दरम्यान भिवंडीतून महत्त्वाची बातमी समोर येते, धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे तरुणीवर सामूहिक अत्याचारानं भिवंडी हादरली आहे. भावासह अपहरण करून सामूहिक अत्याचार करण्यात आलेला आहे. बावीस वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलेला आहे. संतापजनक बातमी समोर येते. सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय तर एकाला अटक करण्यात आली आहे. भिवंडीतल्या बागे फिरदोस परिसरातून तरुणीचं भावासह अपहरण करण्यात आलं. नागाव परिसरातील झाडाझुडपात तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलेला आहे. भिवंडीमधून ही धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर येते आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अनिल गजरे. अनिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच भिवंडीतील बावीस तरुणावर सामूहिक अत्याचार झालेला आहे. या घटनेच्या तपासासाठी शांतीनगर पोलिसांचे या तालुका पोलिसांचे दोन ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. या तरुणीच्या भावाला अपहरण करून त्याच्या बहिणीला बोलवण्यात आलं होतं रात्रीच्या सुमारास आणि तिच्यावरती अत्याचार झाल्याची घटना समोर आलेली आहे.
जी जी धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.